नमस्कार मुलींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये ललित विभागातील नववा पाठ, पाठाचं नाव आहे कवितेचा जन्म. कवितेचा जन्म या पाठाचे लेखक आहेत बाबूराव बागुल. लेखकांचा थोडक्यात परिचय असा, बाबूराव रामचंद्र बागुल यांचा कार्यकाळ एकोणीसशे तीस ते दोन हजार आठपर्यंतचा. मराठी दलित कथेचे शिल्पकार, कवी, कथा कादंबरीकार व विचारवंत. मुंबईतील माटुंग्याच्या लेबर कॅम्पमध्ये व्यक्तित्वाची जडणघडण झालेली आहे. जेव्हा मी जात चोरली होती, मरण स्वस्त होत आहे हे कथासंग्रह, अघोरी ही कादंबरी, सूड ही दीर्घकथा कादंबरिका, वेदाआधी तू होतास हा काव्यसंग्रह, दलित साहित्य, आजचे क्रांतिविज्ञान हा वैचारिक ग्रंथ, तसेच आंबेडकर भारत हा चरित्रकथा ग्रंथ इत्यादी ग्रंथसंपदा लेखकाच्या प्रसिद्ध आहेत. आम्ही या नियतकालिकाचे संपादक व प्रकाशकसुद्धा लेखक होते. प्रखर सामाजिक जाणीव आणि दाहक वास्तवाचं भान यातून त्यांचं लेखन झालेलं आहे. जीवनात अनुभवलेले भीषण नाट्य ते उत्कट व प्रभावी भाषेत व्यक्त करतात. वास्तवदर्शन, काव्यात्मकता आणि तत्त्वचिंतन हे त्यांच्या लेखनाची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. दलितांमधील एका कवी प्रतिभेच्या युवकाचा दारिद्र्याशी, मनुज वैरी समाजव्यवस्थेशी चाललेला कलह या प्रस्तुत कथेत मांडलेला आहे. त्यांच्या मनाचा जीवघेणा कोंडमारा आणि विस्फोट यांच्या विलक्षण दर्शनाबरोबरच त्यांच्या या जीवनातून जन्माला येणाऱ्या कवितेची हृदयद्रावक प्रक्रिया या कवितेचा जन्म या कथेत लेखकाने सार्थकपणे उलगडून दाखवलेली आहे. चला तर समजून घेऊया मग पाठ कवितेचा जन्म. Get out you bloody beggar. Get out you bloody beggar. Beggar म्हणजे भिकारी. अजूनही त्याच्या कानात भरती करणाऱ्या साहेबांचा मगरूर आवाज घुमत होता. म्हणजे प्रस्तुत पाठामधील जो नायक आहे त्याला एका अधिकाऱ्याने एका मगरूर आवाजामध्ये get out you bloody beggar हा जो आवाज होता, हा आवाज सतत त्या कानात त्या साहेबांचा हा मगरूर आवाज नित्य नेहमी घुमत होता. त्या शब्दातील तुच्छतेने त्याचे अभिमानी आत्मा संतापाने तीळ तीळ तुटत होता. म्हणजे एका प्रकारे त्या साहेबांनी लेखकाची तुच्छ या शब्दाने रागाने पाठातील नायकाला तो साहेब बोललेला होता आणि त्यामुळे त्याचा जीव हा तीळ तीळ तुटत चाललेला होता. तो खालीमान घालून चालला होता. प्रत्येक पावलागणिक त्याला साहेबांचा टरबुजासारखा गोल गोल गरगरीत चेहरा खाली दिसत होता. अपमानास्पद शब्द कानावर पडल्यामुळे ते शब्द कानावर घुमत होते आणि म्हणून तो खालीमान घालून जात असताना सुद्धा टरबुजासारखा गोल त्या अधिकाऱ्याचा चेहरा, त्या साहेबाचा चेहरा त्याला खाली दिसत होता. तो चेहरा चिरडण्यासाठी त्याची पावले भराभरा पुढे पळत होती. खालीमान घालून जात असताना खाली त्याला साहेबांचा चेहरा दिसत होता आणि तो चेहरा चिरडण्यासाठी त्याची पावलं भराभरा पुढे जात होती. तू माझा अपमान करावास, मी मी कोण आहे हे तुला माहीत नाही. आणि एकाएकी त्याच्या शरीरात या उद्गारांनी वीज उत्पन्न केली. तसे त्याचे रक्त सळसळू लागले, अंतःकरण उकळू लागले, डोळे आत ओढले गेले, शरीर वास्तवातून बाहेर सरकू लागलं आणि झंझावाताने झपाटलेल्या झाडावरून पक्षी भराभर उडतात त्याप्रमाणे त्यांच्या अंतःकरणातून शब्द बाहेर पडू लागले. साहजिक आहे, कुठल्याही एखाद्या व्यक्तीने आपल्याला अपमानास्पद जर वागणूक दिली तर ते शब्द आपल्या डोक्यातून, आपल्या मनातून बाहेर जात नाही. मग तशाच प्रकारे या कथेतील व्यक्तीसोबत झालेलं होतं. एखाद्या झाडावरून झपाटलेले पक्षी भराभरा जसं उडून जावे त्याप्रमाणे त्याच्या अंतःकरणातील शब्द ते बाहेर पडत होते. हे चितेशी बांधून टाकलेले माझे हात अग्निसवे सामील होतील सूर्यात, तरी येतील धरेवर कळीकाळाची आवळून तेजस्वी तलवार. म्हणजे अशा प्रकारचे शब्द त्या लेखकाच्या अंतःकरणातून बाहेर पडत होते. त्याचे ओठ एकमेकांवर आवळले गेले. साहजिक आहे की एखाद्या व्यक्तीने आपल्याला आप आपला अपमान केला तर आपण दाताखाली ओठ आवळतो. शरीर ताठून गेले आणि त्याचवेळी साहेबाची शिवी मवाल्याच्या सूर्याप्रमाणे काळजात शिरू लागली, तशी त्याच्या अंतःकरणात खळबळ होऊ लागली.
अंतरीच्या खळबळीत तो पूर्णपणे तल्लीन झाला आणि काही क्षणात आत उकळणाऱ्या रसायनाने शब्दात आकार घेतला. जे अपमानास्पद, जे मगरूर शब्द त्या साहेबांनी उच्चारलेले होते ते शब्द एखाद्या मवाल्याने जसा पोटात सुरा खुपसावा तशा प्रकारे लेखकाला ते होत होतं. त्यांच्या अंतःकरणा अंतःकरणात अंतःकरणात ती खळबळ होऊ लागली होती आणि तो त्या अंतर्मनातील ती खळबळ, त्या खळबळीमध्ये तो पूर्णपणे तल्लीन झाला होता आणि काही क्षणामध्ये त्यांच्या अंतःकरणात हे खळबळ होऊ घातलेले शब्द, ती अपमानास्पद वागणूक काही क्षणामध्ये अंतःकरणात उकळणाऱ्या रसायनाप्रमाणे त्यांनी शब्दाच्या रूपात आकार घेतला. हे दिव्य दैवी युगायुगाने प्रेम पोसलेले, प्रगतीपर जीवनाचा इतिहास असलेले आहेत अद्भुत शिल्पे झोपलेली ज्यात, ती हात तू पुन्हा दुःखाचे दाती दिलीस. म्हणजे अशा प्रकारच्या ओळी त्या व्यक्तीच्या तोंडातून बाहेर येतात. आणि एकाएकी त्याचे हात वर झाले. आपले काळे काटकुळे हात बघताच त्याचे मन फटकन फाटून गेले, कोरडे कोरे झाले. तसे ते पुन्हा भरून यावे, ते भरून आल्यावर जे सुख मिळते ते पुन्हा मिळावे म्हणून तो यत्न करू लागला. यत्न म्हणजे प्रयत्न. उभा राहून आकाशाकडे बघत स्मरण करू लागला. उभा राहिला, कटाक्षपणे आकाशाकडे न्याहाळत होता, पाहत होता आणि आठवत होता. पण हातावर त्याला जे काही सुचले होते ते काही त्याला आठवेना, त्याला चैन पडेना. फक्त पुन्हा कर्कशपणे साहेबांनी दिलेली शिवी ऐकू येऊ लागली, गेट आउट ब्लडी बेगर. त्याला काहीही एक सुचत नव्हतं. फक्त आणि फक्त साहेबांनी दिलेली ती शिवी, ते एक शब्द गेट आउट ब्लडी बेगर हे संपूर्ण डोक्यामध्ये घुटमळत होतं. तसेच त्याचे मन खिन्नतेने ठसठसू लागले. पाठ मान दुखू लागली, खांदे हातपाय गळून गेल्यासारखे वाटू लागले आणि पोटात अन्न नसल्यामुळे दुखू लागले. काय करावे? मन खिन्न झालं, संपूर्ण शरीर ह्या वेदनेने तो कळवू लागला. पोटामध्ये अन्न नव्हतं म्हणून पोटसुद्धा दुखायला लागलं. काय करावं? इतक्यात रस्त्याच्या कडेच्या झाडाला पाठ टेकून तो उभा राहिला. त्यामुळे त्याला क्षणभर आराम वाटला. एका झाडाला पाठ टेकून उभा राहिला, थोडं बरं वाटलं. आणि दुसऱ्या क्षणाला नाका तोंडातून डोळ्यातून गरम वाफा निघू लागल्या. एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीने आपला अपमान केला तर आपलं कसं रक्त सळसळू लागतं, संपूर्ण शरीर उफावू लागतं, नाका तोंडातून गरम झळा बाहेर येतात, वाफा बाहेर येतात. तशा प्रकारे त्या व्यक्तीसोबत झालेलं होतं. काहीतरी केलं पाहिजे. असे रित्या हाताने घरी जायचे कसे? रित्या म्हणजे रिकाम्या हाताने घरी जायचं कसं? काहीतरी करण्यासाठी तो तात्काळ पुढे झाला. काय करावं, कसे पैसे कसे पैसे मिळवावे याचे त्याला काहीच सुचत नव्हते. काहीतरी केले पाहिजे असे त्याला तीव्रतेने वाटत होते, पण काहीच करू शकत नाही या जाणीवेने तो खचून गेला. निराशलेला हा त्याचा आत्मा बोलू लागला. म्हणजे एकंदरीत हा बेरोजगार व्यक्ती होता. नोकरीसाठी तो वनवन भटकत होता. नोकरी मागण्यासाठी तो साहेबाजवळ गेला, साहेबाजवळ अपमान झालं. ते मगरूर शब्द डोक्यातून बाहेर जात नव्हते. काय करावं काही कळत नव्हतं. पैसे कसे मिळवायचे, काहीतरी केलं पाहिजे, पण काही सुचत नव्हतं. आणि या जाणीवेने तो संपूर्ण खचून गेला. निराशेला त्याचा आत्मा बोलू लागला. काय म्हणतो आत्मा? हा देश म्हणजे एक प्रचंड तुरुंग आहे. त्या तुरुंगातील मी एक कैदी आहे आणि हे जगणे एक शिक्षाच आहे. पण मला ही शिक्षा का? असा मी पुन्हा काय गुन्हा केला असावा? हे असे काळे किरकोळ ठेंगणे शरीर माझ्या उज्ज्वल आत्म्याने का धारण करावे? की त्यालाही जन्मोजन्मी जळण्याची शिक्षाच मिळाली आहे? नाही नाही, माझा आत्मा अपराधी माणसाचा असू शकत नाही. नाही, मी तर शतकांच्या स्वप्नांचा आविष्कार आहे, उगवल्या जीवनाचा भाष्यकार आहे. म्हणजे अशा प्रकारचे त्याच्या आत्माने ते शब्द तो स्वतःशी स्वतःशीच बोलू लागतो. ह्या उपरोक्त ओळी, ह्या प्रस्तुत ओळी बाहेर पडताच त्याचा आत्माभिमान निखाऱ्याप्रमाणे फुलू लागला. त्याच्या आध्यात्मिक थोरवीचा तीव्रपणे त्याला प्रत्यय येऊ लागला. तो आपले जनात प्रकट होणारे मोठेपण आठवू लागला. म्हणजे आपल्या लोकांमध्ये, आपल्या जनमानसांमध्ये आपला जो मोठेपणा होता तो मोठेपणा तो आठवू लागला.
तसा त्याला मधाप्रमाणे सुखाचा अनुभव येऊ लागला. ज्यावेळेस तो आपला मोठेपणा आठवत होता त्यावेळेस त्याला मधाचा गोडवा ज्या प्रकारचा असतो त्या प्रकारचा एक सुखाचा गोडवा त्याला येऊ लागला. आत उसळणाऱ्या तेजाच्या बळावर भूक थकवा विसरून तो आपल्याच नादात वेगाने चालू लागला. जी भूक लागली होती तहान भूक विसरून, वेदना विसरून तो आपल्याच नादात वेगाने चालू लागला. तो नाद वाढू लागला. त्याचे मन गहिवरून आले. त्याला दिसेनासं एक दिसेनासं ऐकू येईनासं झालं. असे काही क्षण गेले आणि दूर क्षितिजापासून भरकन गरुड येऊन डोंगराच्या डोक्यावर बसावा तसे त्याच्या शब्दात अलौकिक असे काहीतरी येऊन बसू लागले. अंतरी आनंद देत उद्गार उठू लागले. म्हणजे स्वतःच्या मनामध्ये स्वतःचं मोठेपण अशा प्रकारचा तो आठवू लागला. त्याला सुखाचा अनुभव, सुखाचा गोडवा येऊ लागला. त्याला अंतर्मनामध्ये ते उद्गार त्याला आनंद देत होते. तेव्हा तू स्वर्गात होतास या ओळीने त्याला आगळाच आनंद वाटू लागला. म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये ह्या काव्यरूपाच्या ओळी त्यांच्या अंतर्मनातून, त्याच्या आत्म्यातून ह्या बाहेर येत होत्या. त्या ओळी, त्या कविता त्यांच्या अंतर्मनातून, त्याच्या आत्म्यातून ते जन्म घेत होत्या आणि त्यामुळे त्याला बरं वाटत होतं. तेव्हा तू स्वर्गात होतास या ओळीने त्याला एक आगळा वेगळा आनंद वाटू लागला. तो द्विगुणित व्हावा म्हणून तो धडपडू लागला. तसा खडकातून निर्मळ प्रवाह फुटावा त्याप्रमाणे शब्दांचा प्रवाह फुटू लागला. म्हणजे एका वेळेस आपण ज्यावेळेस काल्पनिक आता स्वप्न बघतो त्या स्वप्नातूनही आपल्याला आनंद मिळतो, सुख मिळतो, आपल्याला आनंद वाटू लागतो. तशाच प्रकारचं सुख, तशाच प्रकारचा आनंद यालासुद्धा वाटत होतं. तो आनंद द्विगुणित व्हावा यासाठी तो धडपड करत होता. एखाद्या खडकातून जसा निर्मळ प्रवाह फुटतो तशा प्रकारचा तो शब्दाचा प्रवाह त्यांच्या अंतर्मनातून फुटू लागला होता. स्वर्गातील स्वार्थानं तुला शूद्र केलं ही ओळ देवळातील घंटेप्रमाणे त्याच्या देहात घुमत होती. तू स्वर्गात होतास, पण या स्वर्गातील स्वार्थानं तुला काय केलं आहे? शूद्र केलं आहे. शूद्र म्हणजे अतिशय खालच्या दर्जाचा. ही जी ओळ होती, ही ओळ देवळातील त्या घंटेप्रमाणे त्याच्या देहामध्ये, त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये, अंतर्मनामध्ये घुमत होती. देहातील दिवे उजळीत होती. त्या उजेडात त्याला त्याचा अज्ञात असलेला थोरपणा पटवून देत होती की तू किती थोर आहेस हे त्याला पटवून देत होती. त्याचे बौद्धिक आत्मिक मोठेपण त्याला निक्षून सांगत होती की तुझी बुद्धी, तुझा आत्मा किती मोठा आहे हे त्याला सांगत होती. त्याचे दुःख दैन्य काय हे पटवून देत होती.
त्याला ते पटू लागले, तसे त्याला वाटू लागले आणि म्हणूनच आपणाकडे एवढे असूनही आपणाला मोल नाही. आणि त्यावेळेस त्याला कळायला लागलं की आपल्याकडे इतकं मोठं असूनसुद्धा आपल्याला काही किंमत नाही, हे त्याला पटू लागलं, तसे त्याला वाटू लागले आणि म्हणूनच आपणाकडे एवढे असूनही आपल्याला मोल नाही. आईला बायकोला आपले थोरपण समजत नाही या जाणीवेने तो उसासू लागला. आपल्यातला थोरपणा, आपल्यातला मोठेपणा आपल्या आईला कळत नाही, आपल्या बायकोला समजत नाही, ही जाणीव ज्यावेळेस त्याला झाली त्यावेळेस त्याला दुःख होऊ लागलं आणि त्याच्यावर नेहमी गुदरणारा तो प्रसंग त्याला आठवू लागला. जे जे काही अशा प्रकारचे अपमानास्पद प्रसंग त्यासोबत घडून गेलेले होते तो तो आठवू लागला. त्याला कॉल आला होता नोकरीचा. नोकरी बिगाऱ्याचीच होती, नोकरी होती बिगाऱ्याचीच, पण कंपनी परदेशी होती. त्या परदेशी कंपनीतून त्याला नोकरीचा कॉल आला होता. चांगल्या पगाराची ती मिळावी म्हणून त्याने दोन पुढाऱ्यांच्या चिठ्ठ्या मिळवल्या होत्या. जे नेते मंडळी असतात की नाही, त्यांच्या चिठ्ठ्या तो लिहून गेला होता की आपल्याला ही नोकरी मिळाली पाहिजे म्हणून. भरती करणाऱ्या साहेबाचे बोलण्याचे वळण ओळखून तो इंग्रजीवरून सफाईदार गुजराती बोलू लागला. त्याचे सुंदर सफाईदार गुजराती ऐकून साहेब सहानुभूतीने म्हणाला, तू गुजराती आहेस? नाही, मी मराठी आहे, पण मला गुजराती, हिंदी, बंगाली, इंग्रजी उत्तम येतं. वा वा, अशा प्रकारचे उद्गार त्या साहेबाच्या तोंडून निघाले. तुला ठेवून घ्यायला हरकत नाही, तू विद्वान दिसतोस. साहेब म्हणतात की तू विद्वान दिसतोस, तुला कामावर ठेवायला कुठलीही हरकत नाही. यावर काय म्हणतो तो, कसला विद्वान, इथं जगण्याची मारामार आहे साहेब, इतकी की माझ्या घरातील वैतागून कोणीही एकमेकांचा जीव घेईल एवढी दयनीय अवस्था माझ्या घरची आहे. आत्महत्या करून सूड घेईल म्हणून भल्या सकाळी उठून कंपन्या कंपन्यांची दारं रोज पुसतो. एवढी दयनीय अवस्था माझ्या कुटुंबाची, माझ्या घराची आहे. कोणी एकमेकाचा सूड घेईल या भीतीने मी सकाळी उठून प्रत्येक कंपन्याच्या दारोदार कामासाठी, नोकरीसाठी हिंडतो. रोज दहा दहा अर्ज देतो, एम्प्लॉयमेंट एक्सचेंजवर जातो. मन उदास झालेलं असतं, जगणं नकोसं होतं, म्हणून वाचनालयात जाऊन बसतो. म्हणजे इथे तो नोकरीसाठी प्रत्येक कंपन्या कंपन्याला भेट देतो, पण पदरी येथे मात्र निराशा. आणि अशा वेळेस जगणं नकोसं वाटतं आणि म्हणून हे मनातील हे वाईट विचार निघून जावे यासाठी वाचनालयात जाऊन वाचत बसतो. भुकेल्या पोटानं अध्यासासारखं वाचतो. पोटामध्ये भूक लागलेली असते. एखादा भुकेला माणूस जसं अन्नावर ताव मारतो त्याप्रमाणे मी अध्यासासारखा वाचत असतो. सर्व वाद वाचले, नुसताच मार्क्सवाद संपवला. साहेबाला काय सांगतो की सगळे अनेक प्रकारचे पुस्तकं वाचली, आता पु इतक्यातच मार्क्सवाद मी वाचून संपवलेला आहे. कम्युनिस्ट जाहीरनामा एक सुंदर गद्यवाक्य वाटले. ग्रेट. मला सारखी खलील जिब्रानची आठवण येत होती. प्रॉफिटची कम्युनिस्ट. साहेबांचा नूर बदलला. ज्यावेळेस सांगितलं की मी अनेक प्रकारची पुस्तकं वाचतो, साहेबांचा सूर बदलला हे सगळं ऐकून, नाही साहेब, फक्त वाचन. Get out you bloody beggar. साहेब किंचाळत होता. नका साहेब, असं करू नका. मी वाचलं नसतं तर वेडा झालो असतो. वास्तवाच्या वणव्यात जाऊन खाक झालो असतो. वाचनानं वाचतो आहे. काय म्हणतो की जर मी वाचन केलं नसतं तर मी वेडा झालो असतो. या वास्तवाच्या वणव्यामध्ये जाऊन खाक झालो असतो. मी जे वाचलो आहे हे वाचनानं वाचलो आहे. कृपा करून मला नोकरीवर ठेवा. कोणत्याही भंग्याची, पिऊनची, वाटल्यास तुमची बूट पुसण्याची पण मला नोकरी द्या. म्हणजे इतका कळवळा नोकरीसाठी, कामासाठी तो साहेबाच्या पुढे करतो. त्याने गयावया करीत साहेबांच्या पायाला मिठी मारली, तरी त्या निष्ठुराने दरवानाला बोलावून त्याला गचांड्या देऊन घालवून दिले होते. एवढी विनवणी केली, पाय धरले, तरी पण त्या निष्ठुर अधिकाऱ्याने, त्या निष्ठुर साहेबाने त्याला नोकरी दिली नाही आणि बाहेर घालून दिलं. हे आठवताच शर्मेने त्याच्या अंगावर काटा फुटू लागला. रागाने, दुःखाने आणि सुडाने त्याचे अंतःकरण खळबळू लागले. शर्मेच्या भाराखाली दबू लागले. मन मोकळे व्हावे म्हणून तो यत्न करू लागला की मनामध्ये जी ही अवहेलना होती, जो हा हा अपमान होता, तो या मनातून बाहेर पडावा, मन मोकळं व्हावा म्हणून तो प्रयत्न करत होता. पण मन मोकळे होत नव्हते. बेचैनी वाढत जाऊ लागली, चाल मंदावू लागली, अंतरीची खिन्नता घामाने धुळीने भरलेल्या चेहऱ्यावर उमटू लागली. तो दुखनायितासारखा दिसू लागला. म्हणजे एखादा अतिशय आजाराने, रोगाने पीडित पीडित जसा व्यक्ती असतो तशा प्रकारे तो दिसू लागला. आणि त्याचवेळी त्याच्या कानावर सलगीचा शब्द आला.
जय भीम मास्तर. झोपडी संघाचा सेक्रेटरी दोन हात जोडून हसत त्याच्यासमोर येऊन उभा राहिला आणि काय म्हणतो? जय भीम मास्तर. जय भीम म्हणणारा व्यक्ती होता झोपडी संघाचा सेक्रेटरी. पूर्वी तो देखील बेकार होता. त्याला गुरु करून त्याने पुष्कळ ऐकून घेतले आणि झोपडपट्टीचे पुढारी पण सुरू केले. त्याला गुरु केलं, त्याला सगळं म्हणणं विचार ऐकून घेतल्याने झोपडपट्टीचं पुढारी पण सुरू केलं आणि काही दिवसातच तो सुधारला. बरं वाटत नाही काय? त्याने त्याच्या खिन्न उदास चेहऱ्याकडे बघत कळवळ्याने विचारले. बरं वाटत नाही आहे, कारण की चेहरा कसा होता? दुखणायुक्तासारखा चेहरा होता. पण त्याला नेमकं उत्तर न सुचल्यामुळे तो नुसता बघत राहिला. काय उत्तर द्यावं काही सुचत नव्हतं. मनामध्ये सगळं घुटमत चाललेलं होतं. डेप्युटेशन घेऊन गेलो होतो, कमिशनरांशी तुमच्या शब्दात बोललो. साहेब, पूर्वी तुमच्या पूर्वजा पूर्वजांनी आम्हाला एका कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये कोंडलं होतं, बंदी केलं होतं. आताही तुम्ही झोपडपट्ट्याचे कॅम्प बांधले आहेत. माझे ऐकताच साहेब अवाक होऊन पाहू लागला. मग सावरून म्हणाला, म्हणजे? तो व्यक्ती म्हणतो, मी म्हणालो, आम्हाला तुम्ही घर देत नाही, शहरात राहू देत नाही, त्यामुळं मानसिक बौद्धिक उन्नतीची चणचण भासत राहते. तो कमीपण आम्हाला जाणवतो. झोपड्यात राहायचं, गुहा जीवनापेक्षा गलिच्छ जगायचं, घाणीत गर्दीत ओशाळल्या मनाने उद्याचे आधारस्तंभ जन्माला घालायचे. म्हणजे अशा या गलिच्छ वस्त्यांमध्ये राहायचे, गलिच्छ वस्त्यांमध्येच उद्याच्या भविष्याचे जे आमचे मुलं बाळ आधारस्तंभ आहेत त्यांना त्या ठिकाणी जन्म घालायचा. खून, जुगार, दारूभट्ट्या हे सगळं बघत बघत मुलं वाढतात आणि अशाने या देहातील देव कसं जागृत होतील? साहेबाला सांगितलं की अशा या दलित वस्त्यांमध्ये खून, जुगार, दारूभट्ट्या हे सगळं पाहत पाहत मुलं लहानाची मोठी होतात. मग या मुलांमध्ये, या मुलांच्या देहात देव कसं जागृत होईल? माणसं मोठी कशी होतील? नाही साहेब, पूर्वी फार सहन केलं, आता मुळीच सहन केलं जाणार नाही. म्हणजे पूर्वी आमच्या पूर्वजांनी हे सगळं सहन केलं, पण आता हे सहन केल्या जाणार नाही. आता माणसं पेटतील आणि पेटलेली माणसं काय पेटवून देतील याचा नेम नाही. आता माणसं पेटून उठतील आणि ही पेटलेली माणसं काय पेटवून देतील याचा अंदाज नाही. मग थरारून विचारले, सर्व देतो, आधी नळ संडास देतो असं कबूल करून घेतलं. छान असे म्हणून तो पुढे चालू लागला. खूप चालल्यामुळे पोटात आधार नसल्यामुळे त्याला उभे राहत नव्हते. मग उदास असल्यामुळे सेक्रेटरीचा उत्साह आणि मारुतीच्या शेपटाप्रमाणे लांबणारा रिपोर्ट सहन करणे शक्य नव्हते. कारण की याला याच्या पोटामध्ये भूक लागली होती. तो समोरचा व्यक्ती याच्याशी काय संवाद साधतो, काय सांगतो, याला काही त्या सेक्रेटरीचा उत्साहपणा तो सांगत चाललेला होता सगळी कहाणी, त्याची ती कहाणी, त्याची ती गोष्ट माकडाच्या शेपटीप्रमाणे, मारुतीच्या शेपटीप्रमाणे लांबत चालणारी होती. आणि हे सगळं सहन करण्याची शक्ती पाठातल्या त्या नायकामध्ये नव्हती. पुढे काय घडते हे पाहूया आपण पुढल्या तासिकेत. तोपर्यंत धन्यवाद.